वादक सगळेच असतात, पण गुणी कारण की तर त्यांचं एकदा स्वागत. त्यांची ते कॉलेजला सुट्टी मारून म्हणजे रजा घेऊन आले, त्यांचंही कौतुक आहे. वाकडवरनं असो, चाकण पंचक्रोशीतील बोरदरा, काडाचीवाडी सगळेच. तर मी एक छोटासा अभंग गातोय. हो युवा गायिका म्हणजे आराध्या शिवडे, परत वैभवी रोडे, आमचे साळुंके भीमसेन जोशी यांचे प्रति भीमसेन जोशी, कृष्णा महाराज जाधव, गणेश महाराज पवार, आपले आमचे वडिलांचे साथीदार म्हणजे जुने साथीदार आमचेही, मी त्यांच्यापासून शिकलो. आपले माऊली महाराज शिंदे काका, महेश महाराज, सगळेच रोडे महाराज, शिवडे महाराज आणि अगदी रोशन महाराज ते रातोरात हा आले, पण गणपती विसर्जन करून लगेच निघाले. पहिलं तो गे शार्प कमी करा जरा.
पहिला दोघे काऊ कोकता शकून गे माये सांगता, शकून गे माये सांगता,
शकून गे माये सांगता, शकून गे माये सांगता.
उडरे उडरे काऊ उडरे, उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडविल पाव, उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडविल पाव. पाहुणे पंढरी राहू घरा कैदी, पाहुणे पंढरी राहू घरा कैदी, पहिला दोघे पहिला दोघे काऊ कोकता शकून गे माये
सांगता, शकून गे माये सांगता, शकून गे माये सांगता.
दही भाताची उंडी लावील तुझे तोंडी, दही भाताची उंडी लावील तुझे तोंडी, दही भाताची
उंडी लावील तुझे तोंडी, दही भाताची उंडी लावील तुझे तोंडी.
जीवा पर्यंत गोडी सांगवे, जीवा पर्यंत गोडी सांगवे, पहिला दोघे पहिला दोघे खाऊ कोकता
शकून गे माये सांगता, शकून गे माये सांगता, शकून गे माये
दुधे भरनिया वाटी, दुधे भरनिया वाटी, दुधे भरनिया वाटी, लावील तुझे ओटी. दुधे भरनिया वाटी, लावील तुझे ओटी.
तुझे भरोनिया लावील तुझे ओटी, तुझे भरोनिया लावील तुझे.
सत्य सांगे गोटी, सत्य सांगे गोटी, विठ्ठल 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 विठ्ठल. सत्य सांगे गोटी, विठ्ठल काय बैल दोघे, हा बैल दोघे काऊ कोकता, आ आ बैल दोघे काऊ कोकता.
शकून गे माये शकून गे माये शकून गे माये शकून गे माये.
आंबिया डाळी फळे चुंबी रसाळ, आंबिया डाळी फळे चुंबी रसाळ, आंबिया डाळी
फळे चुंबी रसाळ, आंबिया डहाळे फळे चुंबी रसाळ.
आंबिया डाळी फळे चुंबी रसाळ, आजी तेरे काय शकून सांगे, आजी तेरे काय शकून सांगे. बैल दोघे, हा पहिला तू केसा होत का शकून
शकून
ज्ञानदेव म्हणे जाणे दे कुणे, ज्ञानदेव म्हणे जाणे दे कुणे,
ज्ञानदेव म्हणे जाणे कोणे, ज्ञानदेव म्हणे जाणे कोणे,
ज्ञानदेव म्हणे जाणे दे कुणे.
ज्ञानदेव म्हणे. ज्ञानदेव म्हणे, ज्ञानदेव म्हणे, ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणे, ज्ञानदेव म्हणे, ज्ञानदेव म्हणे, ज्ञानदेव म्हणे, ज्ञानदेव म्हणे, जाणीजे खुणी. आ सा ग प ग द प द म प ग म ग ग रे सा न रे ग प सा रे द प द सा. ज्ञानदेव म्हणे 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 जाणीजे खुणे. ज्ञानदेव म्हणे जाणीजे खुणे. आ आ आ आ आ ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणे ज्ञानदेव म्हणे ज्ञानदेव म्हणे जाणीजे खुणे. ज्ञानदेव म्हणे जाणीजे खुणे. ज्ञानदेव म्हणे जाणीजे खुणे.
ज्ञानदेव म्हणे ज्ञान ज्ञानदेव ज्ञान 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 आ ज्ञानदेव म्हणे जाणी रे गुणे, ज्ञानदेव म्हणे जाणी रे गुणे, ज्ञानदेव म्हणे भेटती पंढरी राणे, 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 शकुन सांगे, भेटती पंढरी राणे, शकुन सांगे. पहिला दोघे, पहिला दोघे, पहिला दोघे, जाऊ अवघ्या शकून माये
शकून
शकून माये
शकून
हो.
शकून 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 शकून.